शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे सहा एक दोन हजार पंचवीस आणि आपण आज आलोय सांगली जिल्हा कवठे महांकाळ तालुका या ठिकाणी. आणि हा जो प्लॉट आहे हा पेरूचा पिंक तैवान जातीचा प्लॉट आहे. प्रथमतः आपण आज सरांची आधी ओळख करून घेणार आहे. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश मधुकर लोंढे.
बर, मला सांगा आता लोंढे साहेब, आपला जो हा प्लॉट आहे हा सुरुवातीला काय परिस्थिती होती किंवा काय अडचण होती तुम्हाला सुरुवातीला?
सुरुवातीला प्लॉट राहतोय का जातोय अशी कंडिशन होती.
बर, म्हणजे तुमच्या अक्षरशः आता मी ज्यावेळेस पहिल्यांदा आलो होतो तुमच्याकडे त्यावेळेस प्लॉटची पूर्णपणे वाढ थांबलेली होती, काही झाडांची मूर होती, निमॅटोड भरपूर प्रमाणात होता विशेषतः.
होय होय नेमॅटोड भरपूर होता.
आज काय परिस्थिती?
आज काय आता सांगावं तेवढं कमीच आहे.
तरी एक आमच्या शेतकरी मित्रांना तुम्ही काय सांगाल की बाबा आज काय कशा पद्धतीने म्हणजे डेव्हलपमेंट झाली, वाढ कशी झाली, काय म्हणजे काय बदल काय झाला तुम्हाला हा ड्रम वापरल्यानंतर?
बदल बदल काय चांगला झाला, झाडं उंच झाले, चांगले झाले, डेरेबाज झाले सगळे.
बर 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 शेंडा वगैरे सगळा सुरू झाला.
सगळं सगळं ओके.
आज जवळपास आपल्या प्लॉटमध्ये सगळी झाड एकसारखे झाले, बरोबर का?
एकसारखे, हो, एकसारखे झाले.
म्हणजे मला एक सांगा, आज फक्त हा पाच लिटरचा ड्रम ज्यावेळेस मी सुरुवातीला तुम्हाला दिला होता, ह्याचा विश्वास होता का तुमचा सुरुवातीला?
सुरुवातीला तर नव्हता, आता बसला विश्वास.
आता काय वाटतंय? हा, म्हणजे तुम्ही आपला जो हा nemato special जे आहे आकांक्षा ऑर्गॅनिकचं, हे वापरल्यानंतर तुम्हाला एक त्याचं सॅटिस्फॅक्शन म्हणा किंवा एक समाधान असं वाटतंय का?
वाटतंय शंभर टक्के.
शंभर टक्के. म्हणजे हा जो एक बदल झालेला आहे, आज मी म्हणतो तुम्ही भरपूर, तुम्ही मला सांगितलं सुरुवातीला की मी भरपूर प्रकारचे खतं वापरले किंवा भरपूर आवाढव्य खर्च केलेला आहे, ते तो खर्च केल्यानंतर जेवढा तुम्हाला आज त्याच्यापासून फायदा झाला नाही तेवढा हा एका ड्रामात झाला का हो?
होय, झालं, शंभर टक्के झालं, शंभर टक्के समाधानी,
नक्की तुम्ही समाधानी आहे का? आता आपण पुढच्या महिन्यात बागेचं छाटणी घेऊन धरायचं नियोजन लावतो. हे पण आपल्या आकांक्षा ऑर्गॅनिक्सच्या जे काही आज प्रोडक्ट आहे ते उत्पादन आहे ते वापरून आपण पुढे बाग धरणारच आहे. म्हणजे आजपर्यंत तुम्ही आजपर्यंत आपले प्रोडक्ट वापरलं, जे निमेटोड स्पेशल वापरलं, त्याच्या रिझल्टवरती तुम्ही समाधानी आहेत का माझ्या अगदी शेतकऱ्यांनी, आपले जे महाराष्ट्रामधले शेतकरी आहेत त्यांनी जर हे उत्पन्न उत्पादन वापरलं पाहिजे का, हे मला सांगा.
समाधानी अगदी. शंभर टक्के वापरलं पाहिजे.
नक्की? ठीक आहे, धन्यवाद.